बकुळे, काय करू राहील आता?
हा. आई जागो ठेवू राहिले ना, तुम्हाला काय, तुम्ही बसले आहे ते वायते.
मग पाण्या पाहिजे ना, दगड ठेव मारे वावदानाचं.
आणि हे काय करू राहिले मी?
हा, परत झोपामध्ये राहू आपण, काही कळणार नाही जरा.
हा, उघडे का बरं?
हा, नाही हाय, दगड ठेवली इकडून.
आहे ना.
ते कुठं कोपऱ्याला पाय.
इकडून का?
हा.
झाकेले.
बरं, इकडे ये.
काय हो? आज लय प्रेम होतं चाललं का लगे इकडे ये.
ए प्रेम, अगं प्रेम काय रोजच चालू आहे का आपलं? का बंद आहे?
काय मग?
काय मी काय काय कुठं राहतो काय बाहेर?
हा, मग काय आता?
आता मी काय म्हणतो, मी गावात जातो.
हा.
भाजीला काय आणू का आज?
भाजीला ना मला ना असं काहीतरी तिखट खावट राहिलं.
हा ना, मग मी तेच विचार तुला ग.
मग काय आणशाल? शेवग्या शेंगा आणा.
यायला काय ते शेवगा शेवगा खाते काय नुसते.
मग?
यायला उठसुट शेवगा आणि वांग. आता काय एखादा मच्छी बिच्छी आणू का?
काय?
मासे.
ते तुम्ही खाशाल, मी काय खाऊ?
मग तू अंडे काय?
हे अंडे बिंडे मी नाही खात.
तुला दोन चार अंडे आणतो.
नाही नाही, मला वांगे आणा.
अरे तू तब्येत लय बारीक झाली अगं, थोडं मांसाहारी खात जाय.
मी असं मस्त चर्च. नाही हो, मला नाही खायचं. मला ना पावशेर वांगे आणा.
हा.
आणि तुम्हाला काय ते झिंगे बोंबला झिंगे काय खायचे ते खा.
बर.
हा, जा मग या घेऊन.
मग मी काय थोडं जाणतो महापुरतं.
काय?
मटन.
आणि वांगे?
वांगे आणतो तुला पावशेर.
हा ना मग.
हा.
मस्त असं चरचरीत करते पहा मी आता.
हा.
हा.
थोडा टाइम लागेल.
टाइम काय आला आता इथं जवळ ते.
अरे गावात जावं लागेल आणायला. आता इकडे रानात भेटत का आपलं, सांग बरं.
बरं या मग जाऊ.
आता मला गाडी चालवते का, पायी पायी जायचंय, पायी पायी यायचंय.
हा, आता दरवेळेस इथून कोणाला हात दिले का जाऊन येते तुम्ही?
हा, गाडी भेटली तर हात देऊन मग जाईल लवकर. हा?
नाही मग एवढं लांब जायचं आणि ते मग पिठलंच करून जेवू दोघं बी.
यायचं पेटला केला का मला जेवणच होत नाही काय, मला पेटलं की जेवणच जात नाही.
हा, आता त्या दिवशी चुरू चुरू खाल्लं.
काय चर्च नका, रोजच नको मला, नको. मी ना मला भाजी घेऊन येतो.
मग मेथीची भाजी करू का?
तुला काय माझ्या तोंड वडी आले, मला ना आज खाऊ दे काहीतरी.
अहो मी तुमच्यासाठी म्हणते, एवढं लांब जायचं नाही करायचं.
काही नाही, काही नाही, येईल मी जाऊन परत. तर तू
तुम्हाला गाडी येत नाही, सायकल येत नाही.
काही नाही, आणि माहिती भरपूर बरं.
कोणी गाडीवर घेत नाही इथून.
माझ्या जीवाला त्रास होईल ना, तो पायाला जायचं का मला?
मग मला मग नाही वाटत बरं, तुमची पाय दुखा द्या.
हा मग पाय दुखात्या.
हा. बरं, चालेल, मी पिठलं करते मग.
मग खायला काय काय फुकट लागत आहे का आपल्याला?
पिठलं करते ना मग.
नको, काय पेटलं नको करू मला. मी येतो जाऊ, तू कर तुला काय करायचं सांग. मग वांगे नको आणून तुला मग.
पावशेर वांगे आणा मला, चाललीच तुम्ही तर.
हा ना.
हा.
बरं खा, तुला काही गुलाबजाम वगैरे?
नाही, मला तिखट खावं वाटलं आता, उपास होते ना 9-10 दिवस.
हा हा हा.
नुसतं असं तिखट खावं वाटलं काहीतरी.
हा ना.
हा.
मग तिकड काय आणून तुला सांगायचं?
मला ना तुम्ही ना असं करा, फक्त वांगे आणि शेवगा आणि अजून काय गिलके भोपळे ते घेऊन या, भाजीपालाच घेऊन या.
हं. भाजी हा का भाजीपाला झालो का?
हा, असं करा.
बरं, हिरव्या मिरची किती आणू सांग?
अर्धा किलो.
अर्धा किलो.
मग आपल्या दोघाला अर्धा किलो मिरच्या लागत आहे.
हा ना, मला तोंडी लावावं लागत ना.
हा.
फ्राय पाणी जाय.
हा, चल या मग घेऊन. ठीक आहे ना.
चला मग, माझ्या किती तुला माहिती ना.
हा.
मला करमत नाही येतं माहिती का?
अशीच लाडी गुडला आहेत तुम्हाला.
कसं काय?
मग काय?
नाही ना बापुळे, आज काय करते का तू?
मग जाऊ नका म्हणून राहिले तर.
मग उपाशी राहते जरा, आता आणावंच लागत बापुळे.
हा, या लवकर हा.
हा.
मी इथंच बसते तवर.
कर काहीतरी कर काम दादा, नाही बसू नको राहू.
नाही बाई, मी तुमची वाट.
मला काय झाली जायची आणि हिनं इकडंच नाती लावले आणि दाबून धरले का जर. सोड सोड, मी येतो जाऊन इतक्या तर काय ऐकते. पण आता जातो, आता जाऊन 2-3 तास मस्त टाइमपास करतो.
मस्त मला मस्त काळी वांग्याची भाजी खावटेल म्हणून म्हटलं वांगे आणा. काही नाही, ते आता जाते ना, आता दिंगच गाड्या लागत त्यांना. येते न वांगी घेऊन मस्त असं काळं वांग करते आता, सगळं वांग मसाल्याचं.
शांतीला फोनच लावतो. तर बाजारच्या निमित्ताने आलोय निघून इकडं, म्हणजे बायकोला कळणार नाही काय नाही. हाय टायमिंग तर घ्यावा साधू. हॅलो शांती,
हा बोला ना.
घरी आहे का?
हा आहे ना.
मग आहे ना वेळ तुला आता?
आता?
हा.
बर, येऊ राहिले का तुम्ही?
हा, मग फोन केलाय मी तुला, मग त्याच्याकरता ना बाजारच्या निमित्ताने बायको कोण निघालो.
हा हा.
मग ती म्हणा या भाजीपाला घेऊन, मग ते भाजीपाल्याच्या निमित्तानं मग असं.
हा, पण तुमच्या बायकोला सांगून आले ना?
हा आलोय मग.
लय घर डोक्यावर घेते, परत तुम्हाला नको सासूरवास.
नाही नाही, काही नाही काही नाही.
बर
ते ते माय मी पाहिजे, तुला काय करायचं?
बर बर, या मग.
हा घेऊ टपक्यान आवरून जाईल निघून मी टपक्यान आवर. हा
बर, चालेल चालेल. चाल बाई, आता आहे ना फोन देते ठेवून, ते येऊ राहिले बाबराव, आता घेऊ द्या आवरून मला पटापटा, कारण ते आले ना त्यांची लय घाई राहते, आवर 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 पटक्यान घ्या आवरून असं करीत राहते. येतीलच आता 5 मिनिटामध्ये. लय पसारा पडेल आहे, पण आता कसं आहे.
काय आहे का?
आले का?
हा हा आलो ना.
या.
काय लय वाट पाहत होती काय?
बाई, तुम्ही फोन केला तशी पटापटा आवरून घेतलं मग म्हणले जरा पटपटा आवरून घ्यावा.
हा हा रे? हा हा अच्छा.
आता येतील बाबराव. हा, काय आज लईच मूडमध्ये.
अरे आज मूड मध्ये असं होतं, घरी काही काम नव्हतं, करमत नव्हतं मला.
हा ना.
हा मग काय म्हटलं बायकोला, म्हटलं आज आहे ना काहीतरी भाजी बिजी बरं म्हटलं, मस्त तोंडाला चव नाही.
हं, हं, हं. हा हा, जेवण करून आले का?
मग ती म्हणे आवा जेवण का नाही ना संध्याकाळच्या भाजीचं काय.
हा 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 हा
मग ते काय नाही, मग जा गावात या घेऊन भाजीपाला आपल्याला.
हा, तुम्हाला मी सांगितलं ते खायला नाही आणलं का आपल्याला?
काय नाही गुलाबजाम आता पुढे डोक्यात राहिले, गेलो नाही ना गावात मग.
अहो, तुम्हाला नाही का म्हणले ते? हा, तुम्ही दर टायमाला आले पण ते मला लक्षात नाही राहिलं आणि बायकोसाठी नेते पण माव जीवच नाही तुमचं, जाऊ दे मरू दे.
अरे क्वचित अरे आता शेवटी आता असं आहे. बरं तुला पुढच्या टाळा बस आणेल ना म्हणलं येडपाणी नको तुला सांगितलं ना.
हा, पुढच्या टायमाला आणेल. काय पुढच्या टायमाला असेच करते तुम्ही.
हा, हवे.
मग काय तर आपण 10 वेळेस सांगायचं या आणा खायला, ते आणा खायला.
बरं चाल नको टाइमपास करू, परत मग आलाय ना टाइम होईल.
मग चला लवकर, तुम्ही टाइमपास करते.
चल. हा
मिरच्या आहे, करायचे. सोयाबीनची उसळ करू का? हा, तेच करते. पण कांदे बी नाही, सावळ्या बी आहे. जाऊ दे आता ना, तिकडे जाते ताईकडं. मग कांदे असले तर देतील कांदे, नसले तर मग बिना कांद्याची उसळ कशी लागल? जाते आता, पाहते त्याच्याकडे दोन कांदे घेऊ. हाय हो, दरवाजा उघडाच दिसतो. तिचा नवरा तर बाहेर जायले. शांतताई,
हा, कोण आहे?
मी आहे कविता.
हा, काय ग कविता?
काय करू राहिल्या?
काय नाही ग, आवरीत आहे घरामध्ये.
ते मग गडी माणसाची आपला कोणाच्या हे काय?
बसा ना. कुठं आहे? अरे ते काल तो माणूस, तो वायरमॅन आला इकडे, चपला विसरून गेला होता. हे लाईट बिल लय आलंय ना आमचं.
हा.
तो आला होता चेक करायला बाई, त्याने मीटरच काढून गेला आमचं.
हा.
काय सांगती, अंधारात बसलोय आम्ही, माहितीये का?
हा का?
हा, आणि ते पाणी येडन चप्पल इडच काढून गेलं विसरून.
घर आवरायचं चाललंय वाटतं तुमचं.
मग मी तुला तेच सांगते, आता दिवाळीचं आवरून सावरून घेते ना सगळं.
हा का?
हा.
मी काय म्हणत होते, मला कांदे द्या ना दोन.
हा, कांदे नाही, थांब ना, इकडेच राहिली, आणते मग. कांदे लागत आहेत तुला?
हा नाही, तुमचा कलर बिलर मारायचं चाललंय म्हणून पाहते.
हा, या काय या रूमला दिला आणि आता मधील.
हा, मी काय म्हणते, दोन कांदे द्या ना पटकन, मला ना उसळ टाकायची.
हा
अहो तुमचे भाऊ बाहेर जायले.
हा ना. अगं बाई, आमचे कांदे बटाटे सगळं संपले, थोडेसेच आहे, तुला देते दोन तीन त्याच्यातले.
हा, दोनच लागत आहे बाई मला.
हा,
मग माणूस आला की येईन बाजारातून घेऊन मग.
कोण आहे?
ती आली, ती पोर आली कांदे न्यायला. गपची बसा इथं.
हा का?
हा, बडबड नका करू.
बरं का, बस बस. हा, जाईल.
तिने पाहिलं साऱ्या गावात सांगू.
बाई ही शांतताई अशी का करून राहिली? मला नाही तेव्हा ये ये म्हणते. आज मी साधा कलर बाहेर चालत येऊन द्याय ना. काहीतरी दाल में कुछ काला आहे.
हा, धर, दोन तीनच राहिले. मला बी मला काळाचा रसा करायचा आहे.
काय म्हणलेच भारी कलर दिला, तिकडं काय चालू आहे?
कुठं कलरच काम चालू आहे ना बाई, पसारा काढलाय.
हा का?
हा, पेंटर काच मीच हाताने देते कलर.
पेंटर बोलले का एखादा? हा का?
हा, मला सगळं येते.
हा नाही, मला अजून काय. चला येऊ का? उसळ टाकायची मला.
चालेल काय?
हा, तुमच्या भावाला डबा द्यायचा आहे ना वर.
बर, जाय मग.
हा, ते आता गेले कामावर, मी मागून घेऊन जाते डबा.
हा, बर चालेल.
काहीतरी घोटाळा आहे बरं का. मी आता पुरी खबरच घेऊन पाहते काय म्हणून. तिला कळूनच जाणार नाही मी इथं उभी आहे म्हणून. पाहते मी.
नीट का? गेली की हो?
हा, दिलं पटवून तिला.
हा? काय?
हा मग दरवाजा लावून घ्यायचा ना.
लावायचं ते कलर ते हवा लागेल म्हणून सुकत
मग त्यांची सोडून नाही
अरे बाबा सांग कोणी येईल मग त्या पुरीला किती संशय आला, ती मध्ये शिरत होती.
दरवाजा लावून घे. मग मग तिची काय एवढी बोलायचं तुझ्या घरात बसायची?
मी म्हणले "ए बाई नको मग मग तेच असेल का, कांदे न्यायला आली तिच्या, कांदे सुद्धा नाही.
काहीतरी नेमकं होतं ना.
हा मग तेच ना.
हं, बरं, बस. कोण केली होती?
आणि तुम्ही गप्प ना थोडीशी बोला ते किती ऐकून जाते बाई.
आता गेली ना.
बाबूरावची मध्ये बाबूराव म्हणजे नक्की त्या बकुळा ताईचा नवरा आहे. मी जाऊनच सांगते का. माझ्या मनात जी शंका होती ना ती खरी ठरली. तरी मी म्हणलं बाबूरावच्या चपला दिसू राहिला, त्या दिवशी आपल्या घरी आला होता चपला घालून. त्या ते काय खोटं बोलती शांतताईला खोटी बाई. चल मी आता आहे ना जाते आणि सांगूनच येते बकुळा ताईला ना काय चालू आहे त्या बाबूरावचं म्हणून. बकुळा ताई
कोणाला काय का?
काय करू राहिल्या?
अगं काय नाही, कधी पण आणा म्हणलं भाजी करायची संध्याकाळी मस्त काळ्या वांग्याची.
बाई मला कांदे आणायचे होते, मी गेले होते वायरमॅनच्या बायकोकडे शांतताईकडे कांदे आणायला.
काय लागत? हा मग कांदे देऊ का तुला? आहे ना.
नाही नाही घेतले मी तिच्याकडून, दोन कांदे होते तिच्याकडं घेतले.
हा
आणि पाहते तर तिकडं आश्चर्याची गोष्ट.
काय ग?
मी काय म्हणते बाबूराव कुठे गेले?
तेच ना मग ते म्हणे त्यांना मटण आणतो आणि मला उपास होते ना, मग तुला वांगे आणतो आणि त्यांना माहिती मला वांग आवडतं, मस्त काळ वांग कर म्हणे संध्याकाळी.
हा ना, तुमचं वांगे आणि ते राहू दे, आणि तुमचं मटण नाही राहिलं तिकडच, वांगे राहिले तिकडच, बसा बोंबलं.
हा म्हणजे
म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाही का?
आता गेली बाई माझ्यापुढे, मग काय झालं का काय?
काही झालं नाही त्याला, कधी काय होणार आहे आता, जे होईन ते तुम्हाला होईन.
म्हणजे
आता तुमच्यामध्ये आग तयार होईन आता.
हात तयार होईल
हा सांगितलं अरे ना, असा भडका उठन ना का तुम्हाला काही काडी लावायची गरज नाही.
म्हणजे काय झालं का माझ्या नवऱ्याला पटकन सांग ना.
नाही नाही तुमच्या नवऱ्याला काय नाही झालं, बसा खाली, तुम्ही घाबरू नका काही.
मग नाही नाही ते एक तर गाडी भेटत नाही, काही नाही, काही झालं का काय मग?
तुम्हाला माहितीये का, मी तुम्हाला म्हणले मी कांदे आणायला गेले होते, तर मी तिकडे गेले, ते घराचं काम चालू आहे वाटतं शांतताईचं.
काय? हा काय बाई, मी तर तिच्या तोंडाकडे पाहत नाही, तुला माहिती ते मागं मानावरच तिचं असं झालं होतं, तुम्ही पाहिलं ते वावरामध्ये, तेव्हापासून मी तीच संग बोलत नाही, बोलतच नाही मी तर काय काय नाव सुद्धा नाही घेत, नाव काढलं मी कशी ठाक्यास टाकी ते.
हा मग तेव्हापासून झालं का बंद ते? नाही तुमच्या नवऱ्याचं तिचं बंद झालं का? हा टाके ते बाई, तुम्ही लय बोळ्या राहिल्या व खरंच.
हा आपल्याकडे काम लय बेकार आहे. म्हणजे
अहो तुमचा नवरा ती चिड आहे शांता चिड.
काय म्हणती?
मी ना आधी गेले तिला पाहिले चपला पडेल, चपला पडेल, त्या चपला तर मी चांगले ओळखीते.
हा हा
आता आपल्या इकडे येते जाते बाबूराव.
हा कातडे चपला आहे ना.
हा मग मी ओळखीते. मग मी म्हणलं हे चपला तर बाबूरावचे आहे. विचारलं मी चपला कोणाच्या आहे म्हणलं.
हा
म्हणे तो काल वायरमॅन आला होता, चपला विसरून गेला म्हणे.
तिच्या घरी का पाहिला का पण?
हा, मग ऐका ना तुम्ही.
हं.
मग नंतर काय झालं पुढं, मग तिला म्हणलं दोन कांदे दे. तिच्या घरात कलर देऊ राहिले, आवर सावर चालू आहे तिची आता दिवाळीची. मी गेले घरामध्ये पाहायला तर ती मला मधल्या रूम मध्ये येऊन द्यायना कांदे घ्यायला. मला काय माहिती, मी आणून देते. मग मला 100% डाऊट वाटच बर का, याला कोणीतरी आहे म्हणलं.
हा,
मला बाबूरावचा डाऊट नव्हता. मी म्हणलं दे दिला आता येणी सोडून.
तिच्या घरी कोणी येतो?
हा येणी सोडून दिलं म्हणलं, आता काही विषय नाही. असं म्हणलं दुसरं कोणी पहा म्हणलं. तर ती कायची बाई घरात सुद्धा येऊन द्या ना. मग ती गेली घरात, त्याच्या दोघं चालू होतं. बाबूराव पॅन्टीची चेन लावित होती.
अहो, काय बोल राहिली बाई तू?
हा, बाबूराव पॅन्टीची चेन लावित होते. मी गेले हळूच डोकून पाहिलं तर त्याचं असं बोलणं चालू, बाबूराव शर्टाचे बटणं लावू राहिले.
बाई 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 बाई,
हा, आणि तिने घाई घाई साडी आवरून आली माझ्याकडे कांदे मागायला गेलं.
नक्की ना?
नक्की तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का?
बघ, नाही तू खोटं नाही बोलत तशी.
मग काही झालं तुमच्यापर्यंत खबर आणि तिकडे मा घरामध्ये मानावर जात आहे ना, ते बसेलच असते तिकडं. आणि तुम्ही ना आता जा, पण मानाव सांगू नका हो का तसं.
नाही नाही, मी तो नाव नाही सांगत. तू तर खरं पेपर आहे आमच्या इथलं वार्ता, तू सगळ्या निरप देती.
हा हा जा आणि लवकर जा, नाही तर जाईन बाबूराव पळून परत नाही काय खोटं बोलत ही कविता.
मी पाय आता कशी जाते, मी दाखवतेस तर बाब्याला दाखवते. नाही कसं पळतो बाबराव पाय ना तू आता.
हा.
काय शांती बाय बाई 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 बाई, ह्यो बी काही इथं बाय बाय बाहेर बाबा तुम्ही
काय झालं?
काय
काय तुम्ही काय आणायला गेले होते?
काय बाई, कलर द्यायला आणले दोन आवरायला पैसे
हे बाबू,
नाही नाही,
देऊन.
हे बाबू, काय अगं बाय मला आणायला
काय आणायला गेले होते तुम्ही? तुम्हाला माहिती आहे शांतीचं ना भांडण होईल तुमच्यावरून.
कधी?
कधी म्हणजे
अगं मी तिच्याकडे शिकार पंप न्यायला आलतो.
हा.
कोणता पंप?
हा पंप आहे का?
आणि तुम्हाला वांगे शेवगा मटण आणायला सांगेल होतं.
हा पण जायचंय, पण म्हणलं हे पंप आहे ना तो घेऊन यावा म्हणलं आपला.
तुम्हाला लाज वाटली पाहिजे काही?
हा पंप पाय
हा, आणि तुला का बाई, का तुला काही लाज बीज आहे का नाही?
अय बाई, लाज नको काढू बाई.
बस झालं, मला त्या कवितेनं सांगितलं.
मग काय सांगितलं?
हा, ते आणते ना कांदे घ्यायला माझ्याकडं.
हा, मग कांदे दिले ना तिला मी.
मग तिने सांगितलं बाबा होता म्हणजे शांतीच्या घरात बसेल.
हा, म्हणजे कधी बाब्या म्हणजे ते कलर द्यायला त्यांना आणला होतं मी.
कलर आहे पाहिजे. अरे पंप न्यायला आलतो मी.
तुम्ही कधीपासून कलर द्यायला लागले?
कोणला?
तुम्ही आपल्या घरात पाटीच पडले
अहो तिचा हात पोरा ना, ती म्हणा तेवढा कर, ती म्हणा तेवढा कलर देऊ लागा म्हणा, माहिती का?
हा, 500 रुपये दिले मी कलर द्यायला.
हा 500 भेटले तुम्ही.
अर्ध्या भीती मी दिल्या, पण ते त्यांना म्हणले उंची थोडी तुम्ही वरून द्या म्हणले कलर.
हा मग असं काय करते जा द्या
आणि बाई काय बाई दरवेळेस माझ्याच नवरा सापडतो का?
म्हणजे हा मग कामाचे मग
ए बाई, आता दुसरं कोण नव्हतं, मग हे आले म्हणले या हो तेवढा कलर तरी द्या.
मग तुम्ही चोरले का?
हा?
पलीकडे ते बंगलेवाला तो नाही का?
त्यांचं ते जमत नाही भाऊ म्हणते त्यांच्या काय बोलायची बापडे तू असं नाही काय.
हा, आमचं भांडण होईल मग. हा.
घरी एवढा मोठा बंगला सोडून तुम्हाला कोपट्यात काय आवडत?
एखाद्या बायला आधार द्यावा लागतो.
वा घरी, आधार द्यायला निघाले.
हा? मग
वा घरी, तुमच्याकडे पाहतेच मी.
काय पाहती
तिला आहे ना तिच्या नवऱ्यालाच सांगते तिच्या
ए बाई,
काय म्हणते
कारणाने. नाही नाही, तो
मानावर नको सांगू तू का आमच्यात भांडणं लावी ती काय?
चपला.
हा, मग
पाहिली का कशी बोलले ती मला? हा, दोनदा लफडं
ए शांत जा
मग कुठं लफडं
पकडलं मी तो यांच्या संग.
ए लपडा
मग
पकडलं म्हणजे मी काय लफडे?
नाही आमचं जरा काही नको ते करू.
हा,
त्या दिवशी वावरात भेटले, आले तर घरात घुसले.
कुठं?
तिच्या तिथे घर घुसते का या
ते बिचार मा बापासारखा आहे, तू काय बोलत?
काय
हा, मग
बापासारखा? अगं असा दुनियाचा नालायक माणूस बापासारखा म्हणून राहिली का?
आता तो नवरा आहे, तो
ए नीट बोल जरा.
काय नीट बघ
नालायक कसा आहे?
हा?
वा घरी, तुम्हाला दाखवतेच घरी चाल तुम्ही.
तिच्या नवऱ्याला सांगते, तुम्हाला नाही सांगते.
हे बाई, ही बाई तर आली मलाच वरून माझ्या नवऱ्याला, म्हणजे आमच्यात भांडणं लावून देते काय? हा चव्हाणा गावाचा नवरा तो पैसे देऊन कलर द्यायला घेतलाय का? तो का फुकट आला काय? बाया लागली लगेच नवऱ्याचं नाव सांगायला. येऊ दे ना, सांगू दे ना तिने, मी बी तिच्या घरात कळ लावून देते ना. बरं.